नमस्कार मित्रांनो, Education and Techno Knowledge YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, महत्त्वाची माहिती पाहणार आहोत आज आपण बावीस मार्च दोन हजार एकोणीस रोजी संस्थानियुक्त शिक्षक वाऱ्यावर लोकमत वर्तमानपत्रातील बातमी, त्याचबरोबर जे विना टीईटी उत्तीर्ण शिक्षक आहेत, जे टीईटी उत्तीर्ण आहेत अशा शिक्षकांचं मार्चपर्यंत वेतन काढण्यात यावं असे या ठिकाणी आदेश निघाले होते मित्रांनो. मात्र त्यांनी संघटनेच्या जोरावर सहसंचालक यांच्याकडून मित्रांनो ती मागणी त्यांची मान्य करून घेतली आणि वेतनाचा नववा मुद्दा तो वगळण्यात यावा या संदर्भात शिक्षणाधिकारी यांनी आदेश दिलेले आहेत, तेही आपण एका ठिकाणी पत्र पाहणार आहोत. त्यामुळे मित्रांनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. बघा बातमीमध्ये थोडक्यात काय सांगितलंय पाहणार आहोत. संस्थानियुक्त शिक्षक वाऱ्यावर, संस्थेने अल्पमानधनावर त्यांच्या सोयीनुसार जे शिक्षक यापूर्वी संस्थेमध्ये त्यांच्या नेमलेले होते असे शिक्षक मात्र त्या ठिकाणी वाऱ्यावर राहणार आहेत. कारण मित्रांनो पवित्र पोर्टल मार्फत भरती खाजगी शैक्षणिक संस्थांमध्ये होणार आहे, आपणा सर्वांना माहिती आहे. तीस गुणांची मुलाखत घेतली जाणार आहे. बघा काय होतंय, राज्यामध्ये सन दोन हजार बारा पासून शिक्षक भरतीवर बंदी घालण्यात आली होती. मोठ्या प्रमाणात शिक्षक पद रिक्त असल्याने संस्थांनी संस्था स्तरावर शिक्षक भरती केल्याचे दिसून आले. त्यामुळे आता ते शिक्षक बघा भरती प्रक्रिया नियुक्तीचे अधिकार संस्थेला, खाजगी व्यवस्थापना शाळांमध्ये शासनाने शिफारस केलेल्या उमेदवारांमधूनच योग्य उमेदवार निवडण्याचे अधिकार संस्थेला देण्यात आलेले आहे. शासनाने शिफारस केलेल्या उमेदवारांची मुलाखत घेतली जाणार आहे, तेच अध्यापन कौशल्य तपासले जाणार आहे. मुलाखत व अध्यापन कौशल्यासाठी तीस गुण निश्चित केले आहेत. या गुणांच्या आधारे खाजगी व्यवस्थापना शाळांमध्ये भरती केली जाणार आहे. त्यामुळे मित्रांनो जे संस्थेने सोयीनुसार जे शिक्षक नेमलेले असतील आता ते मात्र वाऱ्यावर आहेत, त्यांना या ठिकाणी कोणी वाली नाहीये. कारण काही आर्थिक हितसंबंधामुळे त्यांची या ठिकाणी नेमणूक झाली असेल तर अशा उमेदवारांचा या ठिकाणी निश्चित तोटा आहे, बरोबर. त्यांना ही धोक्याची घंटा आहे की आता संस्थेमध्ये पवित्र पोर्टल मार्फत जे दहा उमेदवार या ठिकाणी दिले जातील त्यांच्यामधूनच एक निवडावा लागणार आहे संस्थेला. त्याचबरोबर मित्रांनो महत्त्वाची माहिती म्हणजे टीईटी उत्तीर्ण नाही आहेत मित्रांनो असे उमेदवारांनी या ठिकाणी आंदोलन केलं होतं. बघा माननीय श्री टेमकर साहेब शिक्षण सहसंचालक यांच्याशी भ्रमणध्वनीने संदेश आला होता बघा एकोणीस मार्च दोन हजार एकोणीस रोजी. त्या संदेशाचा या ठिकाणी शिक्षणाधिकारी जिल्हा परिषद प्राथमिक यांनी संदर्भ वापरून अधीक्षक वेतन विभाग जे भविष्य निर्वाह निधी पथक आहे त्यांना या ठिकाणी बघा पत्र पाठवलेलं आहे वीस तीन दोन हजार एकोणीस म्हणजे कालचं पत्र आहे. आणि पत्रामध्ये मित्रांनो त्यांचा जो वेतनाचा प्रश्न होता तो या ठिकाणी सोडवलेला आहे. काय पत्र आहे थोडक्यात पाहूया. आपल्या कार्यालयाकडून निर्गमित केलेल्या माहे दोन हजार एकोणीस मार्च दोन हजार एकोणीसच्या मासिक वेतन सादर करण्याबाबतच्या पंधरा मार्च दोन हजार एकोणीसच्या पत्रातील मुद्दा क्रमांक नऊ रद्द करण्याबाबत काय म्हटलंय बघा. संदर्भीय माननीय श्री टेमकर साहेब शिक्षण सहसंचालक माननीय प्राथमिक संचालनालय पुणे यांचा भ्रमणध्वनी संदेश एकोणीस मार्च दोन हजार एकोणीस नुसार विषयांकित प्रकरणी दिलेल्या निर्देशानुसार आपण शासन निर्णय शालेय शिक्षण व क्रीडा विभाग चोवीस आठ दोन हजार आठ नुसार मुद्दा क्रमांक नऊ मध्ये सर सदरील शासन निर्णयानुसार तेरा फेब्रुवारी दोन हजार तेरा नंतर नियुक्त प्राथमिक शिक्षकांपैकी जे शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण नसतील टीईटी त्यांचे वेतन तीस मार्च दोन हजार एकोणीस पर्यंतच अहरित करण्यात यावे, यानंतर वेतन अहरित करण्यात येऊ नये हा मुद्दा वगळावा.
मुद्दा वगळण्याचं सांगितलेलं आहे मित्रांनो या ठिकाणी. आणि वेतन मासिक वेतन सादर करण्याबाबत मार्च दोन हजार एकोणीसच्या पत्रातील मुद्दा क्रमांक नऊ नुसार मित्रांनो ही माहिती शिक्षणाधिकारी यांनी अधीक्षक यांना दिलेली आहे. Tet अनुुऊत्तीर्ण शिक्षकांचा या ठिकाणी वेतनाचा जो प्रश्न होता तो या ठिकाणी तात्पुरत्या स्वरूपात का होईना निकाली निघालेला आहे. महत्त्वाची माहिती वाटली म्हणून यावरती व्हिडिओ बनवून असेच महत्त्वाचे अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला तर त्यांच्या माझ्यासाठी शेअर करा. धन्यवाद.